ए ना नीलम, नीलम इकडे चल. फोटो काढायचं चाललंय. झालं मंजू, काढलास? हा, द्या वहिनी, द्या मला.
एक्स्ट्रा चमचे सांगितले.
ची ऑर्डर झाली का बघायला चाललंय. नाही, नंबर नाही आलाय. रेडी. आज आमची माई आली आहे वेळेवर. हा माई. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार.
नमस्कार.
आम्ही निघालो आज कुठे? स्काय सिटीला निघालो आज. खूप खूप महिन्यांनी आम्ही आज फिरायला निघालो आहे.
एन्जॉय करा.
एन्जॉय करायला. पुढे गेले तिघं जण आणि आम्ही तिघी चाललो.
आणि एक दुसरी डिरेक्टली येते.
येत आहे. आम्ही मेट्रोनेच जाणार होतो, पण खूप उशीर झाला म्हणून आम्ही आता असं रिक्षाने. तिकडे गेल्यावर तुम्हाला आमची मजा दिसेल. बाय.
काय मजा करतो. No time limit, no time limit.
हा, नो टाइम लिमिट. आम्ही मॉलमध्ये चाललोय, कारण का तिथे काय किती वेळ सुद्धा बसू शकतो. हॉटेलमध्ये गेल्यावर कसं पटापटा करावं लागतं.
आणि वेळेत ऑर्डर द्या.
हो.
लवकर खा, लवकर निघा.
सगळं.
म्हणून मी म्हटलं आपलं हे बरं आहे.
हो ना.
जवळ पण आहे.
हो ना.
आणि आपल्याला मजा पण आहे. भारतीला रील करायला भरपूर स्कोप आहे.
हो.
तुला कोणी क्लिप पाठव.
चला, आमचं आलं आहे मॉल, स्काय सिटी मॉल. मी आले आहे एकदा इकडे, पण आता आम्ही मैत्रिणीबरोबर आलो आहोत ना, जरासं थोडं मजा असते ना मैत्रिणीबरोबर. काय म्हणते तू? चला, आधी आधी आपण आतमध्ये जाऊया, एंट्री करूया.
बघायला पाहिजे.
आधी आम्ही एंट्री करतोय. चलो, हम लोग आए यहाँ. मैत्रिणी म्हटलं तर जराशी वेगळी मजा असते हो. सगळ्या थांबलो आहोत आम्ही इथे आणि आता आमची एक मैत्रिणी यायची आहे. आज आमची माई आहे ना वेळेवर आली आहे बघा. आज लवकर आली.
म्हणजे बिफोर टाइम आलेली आहे मी.
हो.
या मैत्रिणीच्या अगोदर गाडी घेऊन आली, पण काय गाडी सोडून द्यायला आम्हाला यायला लागलं इथे.
सॉरी सॉरी.
होता रिक्षाने.
ए सॉरी हा माई, सॉरी.
हा, आम्ही आलो आज ह्यांच्याकडून आम्हाला आज पार्टी आहे.
गेट टुगेदर आपण कधी भेटलो नाही ना.
आणि गेट टुगेदर म्हणजे पार्टी म्हणजे गेट टुगेदर ठेवलेलं आहे. त्या म्हणाल्या स्काय सिटीला जाऊया, म्हणून आम्ही स्काय सिटीला आलो.
स्काय सिटीला ना आपल्या टायमाचं बंधन आहे. आपण
बंधन नाहीये, पाहिजे तितका वेळ बसा, खा, प्या, एन्जॉय करा, फिरा.
आज आमची पै वहिनी आम्हाला पार्टी देणार आहे. Enjoy enjoy.
गेल्या गेल्या. दुनिया की तू परवाना कर. मंजूचं फोटो स्टेशन आहे. ओ मंजू मॅडम, उभे राहा लाकर. नीलम फोटो काढते. आणि ह्या बघा, या गेल्या पण वरती. <laughs> या बघा वरती.
गांधीजींची ती.
फिरतोय मॉल, फिरतोय आता. मैत्रीण बरोबर वेगळीच असते ना हो मजा. हा.
असा एन्जॉय कोणाबरोबर नाही.
हो ना, हा चान्स कधी मिळत नाही हो. खूप दिवसांनी.
मैत्रिणीबरोबर खूप छान वाटते मला फिरायला.
नाही, आणि पै वहिनी बोलल्या ना, तर म्हटलं चला, ते कधी आम्हाला फिरायला चान्स असतोय.
एकदम छान आहे हा मॉल.
खूप छान आहे. टायटॅनिक आहे बोट.
हो, खूप छान आहे.
आणि आम्हाला जवळ असल्यामुळे जरा असं बरं. मग गेल्या वेळेला आम्ही हॉटेलमध्ये पार्टी केली होती, तर मग वेळेचं बंधन असतं ना हो, किती वेळ बसून राहणार. तर आता आम्ही इथे खूप वेळ थांबू शकतो, मजा करू शकतो. आता 5, 5, 6 किती वाजतील?
किती? 7 पण वाजतील आम्हाला, काय सांगू शकत नाही.
आणि जवळ
नाही, 7 लास्ट डेड लाईन.
अजून आली नाही नमू काय? त्या बघ, अजून तिकडेच आहेत. नमू नाही आली अजून. ये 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 ये. खूप खूप मजा येते. आली नमू, आली. ते झाडांची रचना बघा ना, खूप मस्त वाटतंय बघायला. अजून हे हे झालं नाही, ओपन नाही झालंय. ॲरो बघ. आम्ही आता जेवायला चाललोय, पण खूप गर्दी आहे पण ना ग. बघ ना, आज काय वार आहे? आज शुक्रवार आहे, तरी गर्दी बघा किती आहे. या कुठे गेल्या काय माहिती.
कुठे दिसत पण नाही. ओ बाई, या बघा. हा, एक क्लीन करा ना जरा. हे बघा, काय जेवायला घ्यायचं ते चाललंय, अजून डिस्कस करतायत. चिकन चिकन, व्हेज व्हेज चाललंय.
मला काही चालणार.
हे यांचं चाललंय काय घ्यायचं आपल्याला खायला ते.
घे.
दोन बस, राईसची दोन बस.
चिकनचं चाललंय, काही नॉनव्हेज खातायत, काही व्हेज खाणारे आहेत.
सगळे आम्ही
आमची नमू नॉनव्हेज खाणारी आहे.
नॉनव्हेज प्रेमी आहे.
नॉनव्हेज.
माझी इनबाई म्हणजे काय ग्रुप आहे हो तुमचा.
हा, हे बॉम्बे स्ट्रीटवर आलं. आता इथे आम्ही छोले भटुरे घेतोय.
मॅकडी मध्ये काय पहिलं ऑर्डर, तू काय पाहिजे?
आमची ऑर्डर बघा.
KFC खातो की.
KFC मध्ये आलं. आमची पार्टी जोरात आहे बघा. आता आमचे छोले भटुरे अजून आले नाही आहेत आणि तिकडे आलू टिक्कीची ऑर्डर केली आहे. नीलम तिकडे उभी आहे ऑर्डरसाठी आणि आम्ही इथे थांबलोय. छोले भटुरे सगळ्यांचे वेगवेगळे तरी आहेत. रेडी हो गया, छोले भटुरे रेडी हो गया. आणि पण एकात एकात कोण एवढं उष्ट करणार वहिनी? कुठे छोले कुठे आहेत?
देतोय तो, भरतोय हे छोले.
अच्छा.
भटुरे करायला वेळ लागतो.
बाई.
दो बोला है ना, हो रहा है.
अच्छा.
इसके साथ में चम्मच एक्स्ट्रा देना भैया.
ये हम लोग चिकन नगेट्स खा रहे हैं.
अच्छा है, अच्छा है भाई, खाओ खाओ, छोले भटूरे खाओ, चिकन नगेट्स खाओ, KFC का सब आइटम चिकन का अच्छा है.
हम लोग अभी आइसक्रीम भी खाने वाले हैं. कौन का?
खाओ खाओ.
लेकिन लेकिन टेस्टी है.
काय खाते?
ए, माई माई.
तो झाले पाहिजे.
हा, वहिनीला thanks हा.
ऐक ना.
कारण तिच्यामुळे आम्ही आपला आलो इथे फिरायला.
ए,
मजा करायला.
ऐक ना, आईस्क्रीमची मी देते पैसे.
ते जाऊ ग.
नाही ग, नंतर ते जा.
गावाला, पालघरला तिथे जाऊ.
माझा बंगला झाला का नक्की तिकडे जाऊ.
बंगला नको आम्हाला, आपण जाऊन घेऊया.
रेंटवर देऊन टाकलं.
माझ्याकडे तर नेलंच नाही की काय तुझ्याकडे येऊ म्हणून सांग.
रेंटला दिला.
नाही नाही, ते आपण शीतला देवीच्या तिकडचं ते जेवणाचं फिशचं तिकडे जाऊ जेवायला. निम्मीच काढायचं, निम्मीच काढायचं आणि निघायचं.
आमचं जेवण मस्त झालं.
आमचं जेवण मस्त, पेट भर के खायचं.
स्काय
पेट भरा, पूरा पेट भर गया.
स्काय मॉल जिंदाबाद.
बडा पुरी.
स्काय मॉल.
हा?
इतना बड़ा पूरी, कटोरी में
ये देखो, ये देखो क्या बोल रहे, ये देखो क्या बोल रही है.
इतना बड़ा पूरी, कटोरी में छोले,
इतना इतना छोले का
हाँ.
टेस्ट के लिए कांदा, अचार, मिर्ची, लौंगी मिरची.
मिरची, मिरची.
त्याच्याबरोबर बाकीच्या मैत्रिणी खाल्ले KFC chicken nugget
Chicken nugget, chicken leg piece with rice.
आणि Rice with rice, Tandoori leg piece.
rice.
Smoke rice.
हाँ.
Smoke rice. नव्हता त्या राईसला, स्मोकच नव्हता खरा आणि with cold drink.
मी म्हटलं ह्यांनी समोसे काहीतरी ऍक्च्युली.
हा.
With Coke, with Coke. And veg aloo tikki and non veg chicken.
With Coke. आलू टिक्की तर बहुत मस्त आणि आले भटुरे सुद्धा टेस्टी होते.
छान होते भटुरे. मागे त्या दिवशी आम्ही आलो ते भटुरे
भटुरे टेस्टी होते.
आणि भाजी कशी?
बरोबर. वैगी छोला म्हणजे मला कसं मटण मागवायला.
काही ठिकाणी एवढा
अरे नको, काय करू
आणि ये ना, जेवून जा ना.
दुपारी बघा ना, दुपारी किती गर्दी आहे बघा.
नाही, माझे काय होणार, सगळं घाई घाई होणार.
मी तुला मला ह्यांनी पण सांगितलं, तू पण करतील. म्हणजे तुझ्या लेकाचं लग्न आहे तर.
आता नमूच्या मुलाचं लग्न आहे ना, त्याच्यासाठी त्याच्याबद्दल बोलतायत सगळं.
तारीख काय, प्रोग्राम काय, कोणते कोणते प्रोग्राम करणार आम्हाला सांग, म्हणजे आम्हाला त्या प्रकारे तयारी करायला.
14 तारखेला हळद आहे ना?
हे बघा, यांची
आणि
मला पण
आतापासूनच तयारी झाली.
संगीत पण ना. हा.
14ला हळदी, 4ला
आम्हाला तयारी करायला.
4ला हळद.
हॉल आपण जायचं आहे आणि मग संगीत.
तिकडे बघ, तिकडे बघ.
संगीत आहे.
हा, आणि
मग त्याच्यासाठी असं काय कॉस्ट्युम वगैरे हे केलंय काय ना?
इथे हळदीला येलो
कलर थीम ठेवलेस का?
मग तसं केलंय का येलो?
आम्ही हळदीचा येलो ठेवला.
थीम आहे ती, काय थीम आहे?
असं थीम म्हणजे कोणाला फोर्स नाही करू शकत, पण हळदीला
बघा ना, आतापासूनच चाललंय यांचं.
पण असं पण असेल ना, फुलांचं संगीतला असं वेगळं काय तरी आहे.
हळदीला असं करायचं, बांगड्या घालताना असं.
सांगितलं, मुलांना सांगितलं काय करायचं ते.
बायकांची मजा आहे ना.
मग आधी हळद होणार, नंतर संगीत आहे. आणि दुसऱ्या दिवशी लग्न.
हा, दुसऱ्या दिवशी सकाळपासून हॉल आहे ना, म्हणजे आपल्या जो आदल्या दिवशीपासून जो हॉल घेणार ना, दुसऱ्या दिवशी संध्याकाळ.
हो. मग मुलीकडचे पण तिकडेच आहेत ना? नाही ना?
नाही, लग्नाला पाहुणे असतात.
मुलीकडची पण कोल्हापूरचीच आहे का?
हा, तिथली आहे, तिच्या जवळच आहे.
मला वाटतं पुण्यावरून आहे.
पण प्रोग्राम हळद वेगळा आहे आणि बांगड्या मेहंदी एका दिवशी.
नाही नाही नाही, ती जॉबला आहे. बांगड्या 11ला जेव्हा मुहूर्तमेढ होणार ना, तेव्हा गावचे पण असतील ना.
अरे, आम्हाला आईस्क्रीम घेऊन आली आहे नमू. बाई बाई.
दार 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 काढते,
ही म्हणते म्हशीची धार काढ.
हे तुला कुठे सांगितलं?
हे बघा, बघितलं यांचा जोक कसे चालू आहेत बघा.
दार काढ.
नाही नाही नाही, नकोच मला.
काय ग बाई.
म्हशीची धार काढ.
मला नाही,
सगळे एक एक चॉकलेट घेऊन येत आहेत बघा.
मला असं काय नाही, मला जाणारच नाही.
Ice cream, ice cream, sorry sorry, ice cream.
किती हौशी आहेत बघा, आम्हाला आईस्क्रीम खायला आलोय आम्ही स्काय सिटी मध्ये. मला सर्दी झाली आहे. माझ्या आवडीचं आईस्क्रीम, माझ्या आवडीचं आईस्क्रीम.
अरे कुछ तुम लोग बोलो ना, आइसक्रीम तुम लोग खा रहे हैं भाई.
हम खाते खाते कैसे बोलेंगे? आप बोलना चाहिए.
मेगा सिटी मॉल में बैठे हैं और आइसक्रीम खा रहे हैं. आइसक्रीम की पार्टी हो रही है, खाने की पार्टी हो गई. 2 घंटा गप्पे मार के अभी आइसक्रीम की पार्टी कर रहे हैं, खुर्ची गरम करके.
यांना किती हौस आहे बघा. त्या बेंचवर बसलो होतो तिकडे, फोटो काढायला इकडे बसल्यात.
इकडे बसले सगळे फोटो काढायला.
आम्ही हौशी कलाकार.
कलाकार आहे.
राऊंड टेबलवर आता आम्ही बसून जरा एन्जॉय करतोय.
आल्यापासून वाट बघतोय. हे आल्यापासून वाट बघतोय, कब उठेंगे, कब उठेंगे, हम उठेंगे तो वो उठेंगे.
अभी चांस मिला है, अभी चांस मिला है.
अभी चान्स मिला है.
मिला है.
महाराजा बोट बघा. हो.
गळ्यात
हो, टाक. सगळे हॉटेल आता ओपन झालेले आहेत. ते सगळी गँग गेली वाटतं पुढे, सगळे गेले पुढे. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा कसा लांब सडक आहे. टायटॅनिक बोट, टायटॅनिक. खूप गर्दी आहे आज पण, उद्या सुट्टी असल्यामुळे. काय सजवलंय बघा, किती सुंदर वाटतंय. आणि ह्यांचं बघा काय चाललंय.
साडी आहे ती.
साडी आहे ती साडी. किती?
12,500.
अरे वा, खूप स्वस्त आहे.
सुंदर आहे.
12,500. ही बाई पण लगेच
काय बोलू?
नाही, लगेच घेते.
परत आले ते एका पायावर घेतले. मी गेलो असतो.
पोटली पोटली.
हो, त्याला बटवा पण म्हणतात.
अच्छा ना, साडीवर हेच बरं आहे ना, नऊवारी साडीवर पण घेतलं तरी चालेल.
वटाची दक्षिण आहे प्राइस त्याची.
नाही, तुम्ही आराम करा, बसा, आराम करा, आराम करा.
हा कांदा कलर पण सुंदर आहे.
कितीला आहे ग? सुंदर आहे ग.
कांदा कलर. त्याची प्राईस काय नाही ग, 15,500 आहे.
खाली.
कपडा छान आहे पण सगळ्यात.
हा.
हा, चांगलं आहे.
कपडा छान आहे. पण कोणीच म्हणणार नाही हा प्लेन आहे.
तो मध्ये व्हाईट लावलाय ना.
त्याचं
तुझा आहे ना तसा? आमचं आता मॉल फिरून झालंय आणि आम्ही आता डायरेक्ट मॉलमधून आम्ही डायरेक्ट मेट्रो स्टेशनला चाललोय. तर आम्ही बाहेर निघालो आता. चला बाहेर चला. बघा रात्र झाली आहे आणि आम्ही किती वाजता आलो होतो? बरोबर 1:30 वाजता आलो होतो आम्ही आणि निघालो. आता डायरेक्ट इकडे स्टेशनवर तिकीट काढायची आता.
काढते तू. पाच ना आपले.
वहिनीने तिकीट काढून आणलंय. हो, thank you. चला मी निघतो. तिकीट काढ. बोलणं चालू आहे, अजून संपत नाहीये.
पाठवून द्यायला तिला. मला थोडी लागलेली आहे. मग तिचा पाठवू का नंबर तुला? ऑनलाईन करणार आहेस? कोणा सांगते? चालेल मग.
बाय नमो, बाय. आम्ही आता लिफ्टने चाललोय वरती.
नम्रताकडे गेल्यावर कशी करते तू?
हो, लिफ्टने चला चला.
आणि धावल्यावर परत म्हणते धावू नका.
उद्या निघणार.
हो,
पॅकिंग करून झाली.
सगळं पॅकिंग झालं, पिठापासून सगळं,
ए चला पटापट, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे
काय
पीठ मीठ पासून.
चला.
सगळं सगळं घेऊन जावं लागेल.
आमची ट्रेन आली आहे. आमची मेट्रो आली.
बाई काहीच नाही.
अरे थोडी गर्दी आहे. ए मागे चल ना, मागे चल. ये इथेच चल. आमची पार्टी संपलेली आहे आणि पै वहिनींना thanks.
हो,
खूप छान, खूप छान छान आम्हाला खायला घातलेलं आहे.
thank you, तुम्ही आला, तुमचा व्हॅल्युएबल टाइम दिला.
दिला आणि पोट भरून जेवलो,
जेवलो, मजा केली
जेवलो, मजा केली,
मजा केली आहे,
आणि जे नुसतं जेवलो नाही, स्वीट डिश, आईस्क्रीम वगैरे सगळंच झालं.
फुल टू धमाल. हो,
आणि मजा केली, मजा केली आणि एवढ्या दिवसाच्या गप्पा गोष्टी झाल्या,
सगळंच खाल्लेलं आहे.
झाल्या.
मैफिल रंगलेली.
आणि खूप दिवसांनी भेटल्यावर खूप गोष्टी होत्या आमच्याकडे.
खूप गोष्ट मनात बोलायचं होतं सगळं बोलून मजा केली.
मस्त वाटलं एकदम.
चला आता
कसा दिवस गेला समजला पण नाही.
बाय.
हो, चला, thank you, good night.
Bye.
मैत्रीत विश्वास आणि समजूत असावी लागते. जेव्हा विश्वास मैत्रीत रुजतो तेव्हा ती मैत्री सागरासारखी खोल आणि सुंदर होते. मित्र तोच जो दुःखात साथ देतो. लाईफ आनंदात जगायला शिकवते ती म्हणजे मैत्री.